बदनापूर विधानसभेतील इच्छुक उमेदवार सचिन कांबळे यांनी केले सराटी अंतरवाली येथे मोठ्या फौज फाट्यासह शक्ती प्रदर्शन. बदनापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार म्हणून सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढविण्याची घोषणा केल्यानंतर त्यांच्याकडे राज्यभरातील इच्छुक उमेदवारांची गर्दी झाली आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांनी देखील आज बदनापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार म्हणून मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे व त्यांच्याकडे डेटा सबमिट केला आहे. यावेळी जालन्यातून अनेक समर्थकांसह घोषणाबाजी करत गाजत वाजत सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते वाहनाने अंतरवाली सराटी येथे रवाना झाले होते. यावेळी सचिन कांबळे यांनी अंबड येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे आणि सर सराटी अंतरवाली येथे रवाना झाले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, जालना.
दादा, आज आपण जरांगे पाटील यांची भेट घेतली, काय मागणी केली?
आज बदनापूर अंबड विधानसभा एकशे दोन मतदारसंघामधून माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या इच्छुक उमेदवारापैकी ह्या येणाऱ्या विधानसभेसाठी मी सचिन कांबळे बदनापूर एकशे दोन अंबड विधानसभेमधून इच्छुक आहे आणि आज आम्ही आमच्या सगळ्या ताफ्यासोबत या ठिकाणी आलेलो आहेत. आणि सांगते वेळेस या गोष्टीचा आनंद होतो आहे की सर्वसामान्यच्या जनतेच्या प्रश्नासाठी या ठिकाणी सर्व समाज बदनापूर मतदारसंघामधले लोक सर्व माझ्यासोबत आहेत आणि या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहामध्ये सर्व प्रकारचे मंडळी या ठिकाणी येत आहे आणि या ठिकाणी प्रत्येक समाजाला ज्या जा जातीसाठी ज्या मराठा समाजासाठी आपण लढत आहोत त्या समाजाच्या सोबत इतर सर्व समाजाला या ठिकाणी घेऊन जायचं काम माननीय मनोजदादा जरांगे पाटील करत आहे. आणि यावेळेस बदनापूर विधानसभेमधून माननीय मनोजदादा जरांगे पाटील जे सीट उभा करत ते सीट निवडून देणार या स सर्व जनतेची अशी मागणी आहे.
किती लोक आलेले आहे, किती गाड्या आहेत टोटल?
आम्ही या ठिकाणी एक तीस पस्तीस गाड्या घेऊन आलेलो आहोत आणि सर्व मित्र कंपनी माझे बदनापूरमधले रहिवासी मतदार बांधव सर्व या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल.
काय बातचीत झाली, काय आश्वासन दिलं?
एकोणतीस तारखेचा जो बैठक आहे त्या बैठकीनंतर निर्णय मनोजदादा जरांगे पाटील घेणार आहेत, तो तो त्यानंतर मग लवकरच आपल्याला कळवण्यात येईल.